प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी एवढ्या खालच्या दर्जाला गेलेली आहे की कोणीही उठतो, लुंग्या सुंग्या गोम्या सुम्या कोणी उठतो आणि कोणत्याही भाषेचा प्रयोग करतो. आपल्यापेक्षा मोठा कोण, छोटा कोण. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ही सभ्य जनतेची भूमी आहे, सभ्य नागरिकांची भूमी आहे, याचे भान विसरल्यागत असभ्य भाषेचा प्रयोग, अश्लील भाषेचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सर्रास होऊ लागलेला आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती ही उदारमतवादी, आज त्या संस्कृतीला पूर्ण बिघडवण्याचं काम सुरू आहे. अर्थात ही संस्कृती बिघडवली कोणी? दोन हजार चौदाच्या नंतर महाराष्ट्राचं पूर्ण वातावरण, सामाजिक सौहार्द गढूळ करण्यात आलेलं आहे. काही भाषा वापरण्यात येते. कोणताही नेता या, तुम्ही नितेश राणे ते राणे परिवार घ्या, इकडे तुम्ही तो मनोज जरांगे पाटील घ्या, गोपीचंद पडळकर घ्या की आणखीन कोणी घ्या, या लोकांच्या तोंडाला जिभेला आवरच नाही. काही बोलतात, काही बोलतात. आता ही भारतीय जनता पक्षाचे गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांबद्दल, म्हणजे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, नेते आहेत जयंत पाटील, थेट त्यांच्या बापाबद्दल संशय व्यक्त केला आहे की जयंत पाटील हा राजाराम पाटलाची अवलाद आहे का, मला शंका वाटते, काहीतरी वेगळं आहे असं हा व्यक्ती म्हणतोय. अर्थात जयंत पाटलांशी आम्हाला काही घेणं देणं नाही. जयंत पाटलांनी आमच्या समाजासाठी कधी ब्र सुद्धा काढलेला नाही, त्याबद्दल त्या माणसाबद्दल आम्हाला सहानुभूती असण्याचं कारण नाही. परंतु आपलं राजकारण, आपली संस्कृत सांस्कृतिक घसरण कुठपर्यंत चाललेली आहे यातून आपण काही बोध घेणार आहोत की नाही? एवढ्या खालच्या दर्जाची. बरं, त्यावरती पडळकरने असं म्हटल्याबरोबर बोरगावचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांची ख्याती आहे ते बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजीराव वाटेगावकर का गप राहील? मग त्या शिवाजी वाटेगावकरनं तू जयंत पाटलाचा बाप काढला, मी तुझी चड्डी काढणार, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. गोपीचंद पडळकरांना इशारा देताना शिवाजी वाटेगावकर म्हणतात, तू फक्त सांगलीमध्ये ये, तुझी नाही चड्डी काढली तर शिवाजी नाव सांगणार नाही.
तुला चड्डी काढून हाणू हाकलून देऊ. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा. आमच्या महाराष्ट्राची ही संस्कृती नव्हती. थोरा मोठ्यांचा मान मरातब राखणारी आमची संस्कृती. वयाना वर्ष दोन वर्षाने जरी समोरचा व्यक्ती मोठा असला तरी त्याच्या समोर तोंडातून ब्रण न काढणारी आमची संस्कृती, त्याचा मान सन्मान राखणारी आमची संस्कृती आज मात्र अतिशय खालच्या थराला नेऊन ठेवली. आणि याला कारण हे जे सत्तेतले राजकारणी आहेत ना, जे प्रस्थापित झालेले राजकारणी आहेत, हेच राजकारणी आहेत. हेच राजकारणी अशा बाजार बुणग्यांना पाठीशी घालतात. यांच्यामुळेच हे बाकीचे बाजार बुणगे मस्तवाल झालेत, माजलेत. अशा या संस्कृतीहीन लोकांपासून महाराष्ट्र वाचवायचा असेल तर ह्या लोकांवरती, मग तो कोणत्याही पक्षातला असो, कारवाई झाली पाहिजे. परंतु कारवाई होणार नाही, कारण राजकारण्यांना असेच लोक लागतात, तर त्यांचं राजकारण पुढं चालतंय. असो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच विनंती करेन की आमच्या महाराष्ट्राला बदनाम करू नका, आमच्या महाराष्ट्राला बदनाम करू नका. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला बदनाम करू नका. जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.